नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कारागृह विभागामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास छत्रपती संभाजीनगर या विभागामध्ये 315 जागांची या ठिकाणी यामध्ये या ठिकाणी पदभरती होणार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही जाहिरात या ठिकाणी पाहणार आहोत. त्यापूर्वी आपला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, थोडा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग यांच्यामध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर यांची या ठिकाणी पदभरती होणार. एकूण 315 जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकूण जागा बघितल्या तर मित्रांनो एकूण अनुसूचित जातीसाठी 42, जमाती 24, विजा अ 7, ब ज ब 7, ब ज ड 4, ब ज क 4, ब ज ड 2, वि म प्र 4, एम व 67, SEBC 32, EWS 33, open 91 जागांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. त्याचबरोबर एक मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण आरक्षण असणार आहे, महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण, प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, माजी सैनिक, दिव्यांग, पोलीस पालक, गृहरक्षक आणि अनाथाचं या ठिकाणी सर्व आरक्षण या ठिकाणी शासकीय नियमानुसार असणार आहे. म्हणजे हा फॉर्म आहे तुम्हाला 5/3/24 पासून तर 31/3/24 पर्यंत तुम्ही भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो ओपनसाठी 450 रुपये फी आणि कास्टीसाठी 350 रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा असणार 18 ते 28 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. ओपनसाठी कास्टमध्ये 33 वर्ष या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर माजी सैनिकासाठी निवृत्तीनंतर 3 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. तर शिक्षण पात्रता या ठिकाणी 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर फिजिकल असणार आहे. महिलांसाठी 155 सेंटीमीटर हाईट आणि पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर हाईट असणार. त्याचबरोबर ट्रान्सजेंडर तीच या ठिकाणी हाईट राहणार आहे. त्याचबरोबर शारीरिक चाचणीमध्ये शारीरिक चाचणी मित्रांनो तुम्हाला पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे 20 गुण, त्याचबरोबर 20 मार्क, 100 मीटर धावणे 15 गुण, गोळाफेक 15 असे 50 गुण असणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी 800 मीटर धावणे 20 गुण, त्याचबरोबर 100 मीटर धावणे 15 गुण आणि गोळाफेक 15 असे 50 गुणाची या ठिकाणी तुमचं फिजिकल राहणार आहे. त्याचबरोबर ट्रान्सजेंडरसाठी या ठिकाणी तेच या ठिकाणी फिजिकल राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये या ठिकाणी किमान 50% गुण या ठिकाणी मिळवावे लागणार. त्याच्यानंतर या ठिकाणी एका 10 प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला 100 गुणाची या ठिकाणी लेखी परीक्षा होणार. लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण या ठिकाणी तुम्हाला मिळवावे लागणार. लेखी परीक्षा ही 90 मिनिटाची या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. ओके, तर हे होते मित्रांनो कारागृह विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्यामध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. धन्यवाद.